आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे पंचांग, ज्यामध्ये पाहणार आहोत पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कुठली तिथी असते, कुठले नक्षत्र असते, राहू काळचा वेळ कोणता, पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चंद्ररास कुठली असते. चला तर मग व्हिडिओ पूर्ण पहा आणि सर्व गोष्टी जाणून घ्या. दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार सोमवार, माह श्रावण, ऋतू वर्षा, आयन दक्षिणायन, पक्ष शुक्ल पक्ष, अमावस्येनंतर शुक्ल पक्ष हे सुरू होते. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असलेली तिथी प्रथम तिथी, जी सायंकाळी सहा वाजून तीन मिनिटांपर्यंत असेल, त्यानंतर द्वितीया तिथी सुरू होईल. नक्षत्र आश्लेषा नक्षत्र जे दुपारी तीन वाजून वीस मिनिटांपर्यंत असेल, त्यानंतर मघा नक्षत्र सुरू होईल. योग व्यक्तिपत योग सकाळी दहा वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत असेल, त्यानंतर वरियान योग सुरू होईल. करण बवकरण सायंकाळी सहा वाजून तीन मिनिटांपर्यंत असेल, त्यानंतर बालवकरण सुरू होईल. चंद्रराशी कर्क दुपारी तीन वाजून वीस मिनिटांपर्यंत असेल, त्यानंतर सिंह राशी सुरू होईल. सूर्यराशी कर्क. राहुकाळ राहुकाळ सकाळी सात वाजून चोपन्न मिनिटांपासून तर सकाळी नऊ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असेल. राहुकाळामध्ये शुभ कार्य करणे टाळा. सूर्योदय हा सकाळी सहा वाजून अठरा मिनिटांचा असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून अकरा मिनिटांचा असेल. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व व्हिडिओ आवडल्यास परिचितांना जरूर शेअर करावं व चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका.